नमस्कार, भिवापूर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दिनांक 5 जून 2025 गुरुवार रोजी बँक ऑफ इंडिया व उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान भिवापूरच्या वतीने उमेदच्या महिला स्वयंसहायता समूहांना बँक कर्ज वितरणाचे अनुषंगाने बँक कर्ज मेळाव्याचे आयोजन पंचायत समिती सभागृह भिवापूर येथे करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत महिलांना स्वयंसहायता समूहामध्ये जागरूकता येईल व समूहांना पात्रतेनुसार बँक कर्ज पतपुरवठा केले जाईल, जेणेकरून महिला समूहांना खाजगी फायनान्स कंपन्यांकडे हात पसरावे लागणार नाही, असे मत बँक ऑफ इंडियाचे चंद्रशेखर कोसारे यांनी व्यक्त केले. शाखा प्रबंधक निशांत कडबे, अर्चना राऊत यांनी बँकांच्या विविध मुदतीच्या कर्ज योजनेबाबत माहिती दिली. उमेदचे तालुका अभियान व्यवस्थापक रवींद्र शेंडे यांनी बचत गटातील महिलांना बँक कर्ज पतपुरवठा, प्रधानमंत्री सामाजिक सुरक्षा योजनेची माहिती देऊन कर्ज प्रकरणे, उद्योग व्यवसायाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी बँक कर्ज मेळाव्यास उपस्थित कार्यक्रमाध्यक्ष सहाय्यक गटविकास अधिकारी विजयजी जिडगिलवार सर यांनी जास्तीत जास्त महिला समूहांनी कर्ज पतपुरवठा तसेच वैयक्तिक कर्ज योजनेचा लाभ घेऊन शाश्वत उपजीविकेकडे वळण्याचे आवाहन केले. यावेळी 18 महिला स्वयंसहायता समूहांना मान्यवरांच्या हस्ते 162 लक्ष रुपयांचे बँक कर्ज मंजूर करण्यात येऊन समूहांना मंजुरी पत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन कृषी अधिकारी अर्चना राऊत यांनी तर आभार प्रभाग समन्वयक चिरंजित बुरांडे व दुर्गा नुनावट यांनी मानले. यावेळी बँक सखी सीमा कानफाडे, BC Jagdish Nagpure व महिला समूहांची उपस्थिती होती. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी भिवापूर टाइम्सला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.